सोहळ्याची हो सुरुवात आपण प्रासादिक अशा कीर्तनाने करणार आहोत कीर्तन केसरी हरिभक्त परायण विकास महाराज देवडे यांचं सुश्राव्य असं बहारदार कीर्तन इथे सादर होणार आहे धर्मा जगाला खरा प्रेम धर्मा जगा खऱ्या अर्थानं माईंच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलो आहे एका असामान्य कर्तृत्व दाखवणाऱ्या स्त्रीचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे या जगात दोनच व्यक्तींना अनाथांची माय म्हटलं जातं या जगात दोनच व्यक्तींना अनाथांची माय म्हटलं जातं एक ज्ञानाबाई माझी अनाथांची माय एका जनार्दनी पाय वंदित असे आणि दुसऱ्या म्हणजे शिंदुताई सपकाळ परत अनाथांची माय नाही गड्या करता आलं तर असं जीवन जगण्याचा प्रयत्न करा करता आलं तर असं काहीतरी कार्य करण्याचा प्रयत्न करा की तुका म्हणे एका मरणेची सरे उरे कीर्ती शिल्लक ठेवण्यासाठी जगावं लागतं जगाच्या वेगळं सिंधुताई नेहमीच सांगायच्या अरे हा महाराष्ट्र कुणाला बी मोठा म्हणत नाही सिंधुताईंच्या मुखातलं वाक्य हा महाराष्ट्र कोणालाही मोठा म्हणत नाही या महाराष्ट्रात मोठ होण्यासाठी आधी मराव लागतं आणि मेल्यानंतर हा महाराष्ट्र मोठ्या मनात असतो सिंधुताई आज आपल्यातून शरीर रूपानं निघून गेल्या पण कीर्ती रूपाने शिल्लक आहे मी प्रमाणाच्या माध्यमातून ते पटवून देशभूते हो, राहील्या त्या फिरते जगा माझे जगा माझे राहिल्या त्या फिरते जगामाजे जगामा जीवन जगत असताना त्रास होत असतो लक्षात ठेवा टाकेचे घाऊस असल्याशिवाय देवाला सुद्धा देव पण मिळत नाही बाबा जो ताऊन सुलाखून निघत असतो ना तोच मोठा बनत असतो आज आजच माझ कीर्तनाचं मानधन कांताबाई भीमरावजी दाहिगुडे त्यांचे पती पोलीस आहेत त्यांच्याकडून माई आता उल्लेख करतो त्यांनी मला फोन केला आणि म्हणले महाराज पाकिटाचं कसं आहे मानधनाचं कसं आहे तिथून पाकिट घेऊ नका आणि माझा पहिला शब्द तुम्हाला एकच होता मला काही अपेक्षा नाही मी माईंचं एक आहे आणि माईंची सेवा करण्याची संधी मला मिळायला पाहिजे बाहेर आम्ही किती घेईल त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही घड्या पण तुमच्याकडून मला एकही रुपयाची अपेक्षा नाही तुम्ही जे पाकिट भरले तेही तुमच्याकडे ठेवा आणि अकरा हजार रुपये त्या संस्थेकडून मला त्यांच्याकडून मला मदत आलेली आहे माझ्या कीर्तनाचं मानधन ते अकरा हजार रुपये मानधन आणि खऱ्या अर्थानं माझं आजच्या सकाळच्या कीर्तनाचं मानधन असं एकवीस हजाराचा चेक मी या संस्थांना खऱ्या अर्थानं देतोय <laughs> कारण फुल नाही फुलाची पाकळी या कार्यक्रमाला का मी घेऊन जाणार नाही कारण माईंकडून करून घेऊन जाणं हे मला कधीही परवडणार नाही आणि माईंग करून घेणारे कोण आपण माईने हजारो हाताने या जगाला दिले आहे आपण घेऊन आहे ते नको होऊया आपण देऊन जाणार आधार वड हरपला पण खंबीरपणे हा माई परिवार मात्र कार्यरत आहे माईंच्या स्मृती जपण्यासाठी माईंच्या नावे यशोदा माई राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्याची योजना आखली गेली माईंच्या कार्यातून प्रेरणा आणि आशीर्वाद मिळावेत या हेतूने हे पुरस्कार दिले जातात कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथजी माशेलकर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम पुरस्कारार्थी पुष्पाताई नडे आणि आम्रपालीचे दादा या सगळ्यांचं माई परिवारातर्फे मी विनया देसाई मनपूर्वक हार्दिक स्वागत करते आणि सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण दीप प्रज्वलन करावं आणि माईंच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावं ईश्वरा विभू माई परिवारातर्फे मनपूर्वक हार्दिक स्वागत करते पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर, आम्ही बसल्या बसल्या आपल्या चरणी वंदन करतो आणि मी ममताई ताईला विनंती करते की आपल्या माई परिवारातर्फे सरांना सन्मानित करावं माईंच्या कार्यामध्ये जगन्नाथाचा रथ ओढण्यामध्ये डॉक्टर शिवाजीराव कदम यांचा खूप मोठा वाटा आहे त्यामुळे ते माई परिवारामधलेच आहेत त्यांचाही सन्मान आपण माई परिवारातर्फे केलाय मनपूर्वक धन्यवाद चांगल्या संवेदनशील मनाने हे काम पुढे नेणारे तुम्हाला सर्वांची ममताताई मी तिला विनंती करते आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित मान्यवर आहो बघता बघता माईंना जाऊन दोन वर्ष झाली यावर विश्वास बसत नाही आहे मुळात महाराष्ट्राने माईंना खूप प्रेम दिलं माईंनी पदर पसरून मदत गोळा केली लोकांनी भरभरून माईंचा पदर भरला आणि त्यातूनच महाराष्ट्रातल्या ज्या काही पाच संस्था आहेत त्या ज्या काम करता आहेत त्या आज घडीला त्या संस्थांमधनं दोनशे साठ मुलं त्यांना सांभाळणारा सत्तर ते पंच्याहत्तर कर्मचारी वर्ग पाचशेहून अधिक भाकडगाईंचा सांभाळ करणारी गोपिका गायरक्षण संस्था आणि हा सगळा माई परिवार आज उपस्थित आहे माझी आई मा आए, ही माझी आई पण होती आणि माझी माझं मा बाळ पण होतं आई म्हणायची मला प्रत्येक अनाथापर्यंत पोचायचं या जगात एकही अनाथ राहू नये आमचं स्वप्नही तेच आहे काय काय समजावून घेऊ तुम्हीच घ्या समजून मला काय काय समजावून घेऊ तुम्हीच घ्या समजून मला एका दिवसासाठी माझी आई द्यानुन स्वरूपवर्धीनी म्हटलं की पुष्पाताई असं एक समीकरण आहे आणि माईंच्या नावे मिळणारा पुरस्कार हा पुष्पाताईंना नक्कीच अधिक प्रेरणा देणारा ठरणार आहे आणि त्यांचं ते बोलणं म्हणजे जसं काय मला असं वाटतं की सरस्वतीच बोलते आहे मला कधी कधी त्यांच्या बोलण्यातून सावित्रीबाई ह्यांचा भास व्हायचा बहिणाबाईंचा भास व्हायचा भाई ओघवती भाषा ती जशी काय असं सहज काव्य करावं तसं आहे त्यांच्याकडे मी सासवडला जेव्हा मी गेले त्या भिंतीवरतीच खूप छान लिखाण असायचं आणि ते बघत राहावं असं वाटायचं की ऐकत वाचत राहावं असं वाटायचं कुठेतरी रुधायला भिडायचं ते मी आई झाले तुम्ही नातवंड व्हा तुम्ही नातेवाईक व्हा माझे आपले भारतीय संस्कार आहे ते जपून ठेवायला पाहिजेत आपण मुलांना नम्र व्हायला शिकवायचं आपल्याला की नुसतं आपल्याला जे मिळालं ते आपल्या पुरतं असतं का म्हणे ज्यांना ज्यांना गरज आहे ते आम्हाला वाटता आलं पाहिजे हे समाजाने आपल्याला दिलेली ही संधी सेवेची ती खूप मोठी आहे आणि त्याचं सोनं करणं आपल्या हातात आहे आणि ते आपण करत आम्रपाली उत्कर्ष संघ नागपूर त्या त्यांना आपण मानपत्र देणार आहोत सन्मान चिन्ह स्मृतीचिन्ह शाल श्रीफळ आणि एकावन्न हजार रुपये रोख असं पुरस्काराचं स्वरूप आहे सिंधुताई आमच्या विदर्भातल्या चौथ्या वर्षापर्यंत शिक्षण झालं बालविवाह झाला सासरी वाद निर्माण झाले भांडण झाले सिंधुदाईंनी एकदा नागपूरला आल्यानंतर ना सांगितलं तर मी पाण्याला जात होती विहिरीवर पाणी घेऊन येत होती तर पाणी घेऊन येत असताना गाडगे मा, मा बाबा मागे उभे होते बाबांनी म्हटलं पोरीतूषिक आणि तो मी कसा घेतला असं right? माईंच्या कार्यामध्ये जगन्नाथाचा रोडण्यामध्ये डॉक्टर शिवाजीराव कदम यांचा खूप मोठा वाटा आहे त्यामुळे ते माई परिवारामधलेच आहेत अनाथाची माई या खऱ्या अर्थाने विश्लेष काय विशेषण असणाऱ्या माईचं आपण अनेक वेळा सन्मान आपण केलेला आहे माईनी वंचितासाठी उपेक्षितासाठी आणि पीडितासाठी जे आपलं आयुष्य केलं त्याला देव मानून त्यानं काम केलं त्याचा आदर्श आपल्याला घ्यावा असं प्रमाण वाटतं म्हणजे अशा पद्धतीने काम करणाऱ्या माई आपल्याला आज नाहीत हे पटतच नाही लौकिक जगातनं ना आज नसल्या तरी त्यांचा विचार आणि त्यांचा आदर्श आपल्यासमोर त्यांनी ठेवून गेलेले आहेत आणि त्या आदर्शाचा विचाराचा दृष्टीनं आपण वाटचाल केली पाहिजे असं मला वाटतं हमारे साथ जो रघुनाथ तो किस बात की चिंता त्यामुळे आपण आहात त्यामुळे आम्ही माई परिवार आज खुश आहोत आपलं मनोगत आपण व्यक्त कराव की माई नाही आहेत माई नाही आहेत असं सतत सांगितलं गेलं हे मला जराही पटलेलं नाही माई व्यक्ती नव्हत्या त्या संस्था होत्या शी वॉज नॉट अन इंडिव्हिज्युअल शी वॉज अन इन्स्टिट्यूशन इंडिव्हिज्युअल्स गो इन्स्टिट्यूशन्स रिमेन फॉर एव्हर व्यक्ती जातात संस्था कायमच्या राहतात आपल्या माई म्हणजे मा करुणा माझं सिंपल इक्वेशन आहे माई इक्वल टू करुणा माई इक्वल टू कम्पॅशन कळलं तर त्यामुळे त्या आहेत त्या कुठेही गेलेल्या नाही आहेत आपल्या बरोबर आहेत शेवटी माझ्या आईचा उल्लेख केलात आपण तीही स्वर्गात आहे आणि माई पण स्वर्गात आहेत मला आवडलं असतं तर त्या दोघे एकमेक्या कारण आपल्याला काय म्हणतात आता व्हर्च्युअल रियालिटी म्हणतात ना तसं आपण थोडं व्हर्च्युअल रियालिटी करूया आई ला हे जे सर्व काम चालू आहे कळक नाही तिला तिच्या मनापासून सगळ्यांना वाटायचं कारण तिने पाहिलेलं आहे मी कसा वरती आलो आणि सगळ्यांसाठी काहीतरी करायचं तर ती म्हणत असे म्हणून तिच्यातर्फे मी एक चेक लिहिलो आहे तो चेक काही स्वर्गात जाऊ शकत नाही सिंधू ताईम फक्त छोटासा चेक आहे एक लाखाचा चेक आहे आणि तो मी माझ्या आई करते तीच ऊन होऊन बिलगते तीच सावली पांघरते तीच ऊन होऊन बिलगते तीच सावली पांघरते तीच आता अशा रोज भेटते पाऊस पाण्यातून मला जशीचा तशी आठवते जशीच्या तशी आठवते पण असे वाटते कधी कधी झलक जराशी तुझी दिसावी आता माझ्यातून मला